सर्वात कार्यक्षम, अधिकृत आणि लोकप्रिय उमेदवारांना.
हा, येतो तुमच्याकडं. नमस्कार, इनामदार मेडिकल. नमस्कार, काय चाललंय?
नमस्ते.
वातावरण कसं आहे?
वातावरण मस्त आहे.
एकदम भारी. इलेक्शनचं काय?
इलेक्शनचंच ना.
मस्त आहे.
हो.
कोण येईल निवडून? नगराध्यक्ष पदाची चर्चा करू आधी.
नगराध्यक्षपदासाठी पापा शेठ खोत यांची सून आहे, ते येऊ शकतात.
हां, मला तर बरेच बरेच लोक म्हणतात का, म्हणजे जास्त करून मुस्लिम समाजाचे लोक म्हणतात का पापा खोत यांना निवडून देणार आहे म्हणून, असं का?
ते नाही माहिती. मी इकडे जॉबला आहे, मी इकडे 1 नंबर वॉर्डमध्ये राहतो.
बरं, तिकडं तेच आहे का?
तिकडे तेच आहे.
आता इथं सगळे, आता इकडे कॅमेरा थोडा फिरवा, आता तुमचे मित्र परिवार, तरुण मुलं वगैरे येतात, त्यांच्यात काय चर्चा?
त्यांच्यामध्ये ते असू शकते, आता त्यांचं मत आहे, त्यांना माहिती.
तुमचं नाव काय?
नरेश शहा.
मग मला सांगा शाह साहेब, का याच्यामध्ये हे पण इच्छुक आहे, काय यांचं नाव, मधुकर काजळे, त्यांचं का नाव पुढे येत नाही?
त्यांचे कामं चांगली आहेत, पण सध्या तरी आता घड्याळाचं वातावरण आहे.
घड्याळाचे सगळे नगरसेवक येऊ शकतात?
सगळ्यांचा नाही अंदाज देऊ शकत, पण बरेचसे येऊ शकतात, जवळजवळ 12-13 तरी येऊ शकतात.
अच्छा, आणि नगराध्यक्ष पदाचं सीट?
ते पण येऊ शकतं.
ठीक आहे, धन्यवाद, thank you. नमस्कार, नाव सांगा तुमचं नाव.
राशीद खान.
राशीद खान, काय चर्चा आहे?
बोला ना सर. चर्चा म्हणजे इलेक्शनचीच चर्चा आहे सर, आता काय.
आता काय, आता इलेक्शनची चर्चा आता किती 2 तारखेला आहे ना?
हो.
आता किती उमेदवार आहे माहिती आहे नगराध्यक्ष पदासाठी?
हो, आहे, लई जण आहे सर.
9 जण आहेत.
9.
मग चर्चा कोणाची जास्त आहे?
चर्चा जास्त करून आहे आता आपले राष्ट्रवादीचीच जास्त करून चर्चा आहे.
राष्ट्रवादीची. आणि 2 नंबरला कोणाला मतं मिळू शकतात?
आता भेटे जे भेटणार आता ते भेटणार, पण चांगली सर राष्ट्रवादीची चर्चा आहे,
पण चर्चा राष्ट्रवादीची का? का राष्ट्रवादीची चर्चा?
कारण की राष्ट्रवादी जे आहे जे पण आपण बघत आलो आहे आणि जास्त करून इकडं जास्त राष्ट्रवादीच चालत असते आमच्याकडून.
मुस्लिम समुदायात जास्त राष्ट्रवादीचं म्हणजे आवड आहे. मुस्लिम समाजाचा अजून एक उमेदवार आहे राईन, त्यांचं काय?
सर्व सर्व एकत्रच आहे, असं काय नाही, म्हणजे जास्त करून सगळं एकत्र, सगळ्यांना एकत्रच पाहतात. जास्त करून जे सगळ्यांना कामाला येतात त्यांच्याकडे जास्त लक्ष आहे.
मग कोण येतं काम?
आहे आमचे मोठे बंधू वाजिदभाई इनामदार आहे, जसं काही तौसिफभाई अत्तार यांनी, अजून लई जण आहे.
म्हणजे हे पण येतील आणि नगराध्यक्ष होत होतील.
ते पण येईल हो.
धन्यवाद, चला धन्यवाद. काय नक्की खाली आले पार तुम्ही, नगर परिषद चालली काय?
चहा घेऊ ना, चहा घेऊ ना, या ना.
नाही, चहा घेता येईल. काय सांगाल?
पण नंतर.
नाही नाही, ते लाईव्ह चालू येईल. तुमची पसंती कोणत्या उमेदवाराला?
अजून आमचं काही ठरलेलं नाही आहे.
मग काय ठरायचंय का? मग कोणाला ठरवायचं?
नाही, अजून काही नाही, काहीच नाही.
काहीच नाही. तुमच्या वार्डात कोण उभे?
आमच्या प्रभाग नंबर 5मध्ये फिरोज पठाण, समीर पुरवंत आणि इसक खान कागदी हे
त्यात कोणाची ताकद जास्त आहे?
समान आहे आत्ता ताकद तिघही.
सामान्य. बर. आणि नगराध्यक्ष पदासाठी?
नगराध्यक्ष पदासाठी तुमचं तृप्तीताई परदेशी.
नाही, ते सगळे आहेत, पण ताकद कोणाची जास्त आहे?
आता खोत आणि परदेशींची ताकद जास्त दिसते आणि थोडी आपलं तुमचं उबाठा.
उबाठा. बर, चला धन्यवाद, thank you.
Welcome.
नमस्ते, नाव सांगा,
नमस्ते, बोला. प्रशांत भालचंद्र उगले.
काय सांगाल?
हा
इकडे या गाड्या वाहनं येतात, या इकडं. आता निवडणूक आलेली आहे, कोण नगराध्यक्ष व्हायला हवा?
हां, ज्याला जास्त मतं मिळतील त्याला तो नगराध्यक्ष होईल.
आता ते तर सगळ्यांनाच आहे, कोण ना कोण सगळ्यांना सगळ्यात जास्त मतं कोणाला कोणाला मिळणारच आहे. मला सांगा का जनतेच्या आवडीचा या 9 लोकांपैकी चांगला उमेदवार कोण वाटतो?
जनतेचा आवडीचा असं नाही, कोणी पैसे घेणारा असतो, कोणी पैसे घेणारा नसतो. अशा दोन बाबी आहेत. पैसे मिळाले लगेच वोट देतील तुम्हाला. तुम्ही जर कधी पैसे वाटले तर
पण असं समजा 100रातली 50 लोक पैसे घेऊन मतदान करत असतील, काही 5-50 तर व्यवस्थित असतील ना.
असं सांगता येत नाही. कायदे केले ते कायदे कागदावर राहिलेले आहेत. पैसे मतदार वाटतात, घेतात मतदार.
पण ठीक आहे, आता चला समाजाचा विषय सोडून देऊ द्या. तुमच्या नजरेमध्ये आदर्श नगराध्यक्ष कसा असावा?
नगराध्यक्ष हा शहराचा विकास करणारा असावा.
नाही, आता विकासासाठीच सगळे चाललेत ना.
शहराचा विकास व्हायला पाहिजे आम्हाला. शहराचा विकास जो करीन तो आम्ही तर नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून देणार.
बरं, चर्चा कोणाची जास्त? चर्चा कोणाची जास्त आहे?
आता या पक्षाचा असा तो म्हणून माझंच आहे, हा म्हणून माझंच आहे, तो म्हणून माझंच आहे, हा म्हणून माझंच आहे, काय बोलणार पुढं मग?
मग अजून तुमचा निर्णय ठरला नाही बाबा, निर्णय अजून ठरला नाही,
हं? माझा निर्णय अजून ठरला आहे, पण मी जास्त हे करीत नाही,
उघड करत नाही. चला काय हरकत नाही.
ओव्हर करत नाही.
खूप खूप धन्यवाद बोलल्याबद्दल. नाव काय नाव
अब्दुल जब्बार.
आणि काय काम काय करता?
कंस्ट्रक्शन.
कन्स्ट्रक्शनचं काम करता का? अरे वा. कोण येईल निवडून? नगराध्यक्ष कोण होईल?
आता घडी घडी.
घडी.
हाताची घड्याळ घड्याळ.
हां.
बाकीचे नको का?
नको.
का बरं?
जे काम करणार आहे त्यांनाच आणणार ना आम्ही.
घडी का पाहिजे?
आम्हाला माहिती आहे कोण काम करणार आहे कोण नाही, म्हणून त्यांना आणणार आम्ही.
कोण करते काम मग?
आता आमच्या येथे तर वाजिद भाईच आहे आणि ते तौसिफ भाईची बायको.
बर, अजून कागदी पण त्याच्यात आहे ना, याच वार्डात आहे ना?
कुठे?
वाजी इनामदारांच्या समोर जमीर कागदी ना?
नाही, आता आम्ही लहानपणापासून ज्यांना बघतोय त्यांनाच आम्ही हे करणार ना, जे जे आमच्यासोबत आहे त्यांनाच आम्ही मतदान करणार.
नाही, ते तर बरोबर आहे. मग नगराध्यक्ष पदाचं काय?
आता नगराध्यक्ष बघू.
घडी नाही का मग नगराध्यक्ष पदाच्या वेळी?
मनात तर घडीच आहे आता, तरी पण बघू, घडीच येणार आहे आता.
हां हां हां.
लोक, बाकी लोक ते
काय म्हणतात लोक?
आता घडीच म्हणतात ते सगळे.
आता जरी घडीलाच मतदान करायचं.
हा.
आता एक मुस्लिम समुदायाचे कॅन्डिडेट पण आहे पंजावर.
हा, ते पण आहे. बाकी आता आम्ही जे काम करतो त्यांनाच आणणार ना, जे विकास करणार त्यांना आणणार आम्ही.
हां हां हां. मग विकास कोण करतंय?
आता आतापर्यंत आम्ही बघतोय घडी अतुल सेठ.
अतुल शेठला मग मतदान का दिलं नाही तुम्ही माग?
दिलं आम्ही.
इतकी मतं कमी का?
आता ज्यांनी नाही दिलं ते त्यांचं ते आहे ना, आम्ही तर दिलं आहे.
यावेळी देणार?
नक्की देणार यावेळी.
चला, धन्यवाद.